आपणाला हे माहीत आहे का, पायबंद घालणे हा शब्द कसा रूढ झाला? मध्ययुगीन कालखंडामध्ये घोडा हा माणसाच्या सर्वात जवळचा घटक होता. जेवढा घोडा चपळतेने पळेल तेवढं त्या माणसाची प्रगती असायची. मात्र तोच घोडा रिकामा सोडल्यानंतर अनावश्यक इकडे तिकडे उधळू नये म्हणून त्याचे पाठीमागचे पाय बांधले जायचे आणि याकरता पाठीमागचे पाय बांधण्याकरता जो दोरखंड किंवा दोर वापरला जायचा त्याला शब्द इतिहासामध्ये पायबंद होता. साहजिकच आहे, पाठीमागचे पाय बांधले की तो अनावश्यकपणे रिकामा सोडल्यानंतर इकडे तिकडे पळणार नाही. तसंच माणूस जर असेल, प्रगती करायला लागला, चांगलं वागायला लागला तर ठीक आहे, मात्र तो अनावश्यकपणे जर कुठं काय करत असेल तर त्याला जसं घोड्याचे पाठीमागचे पाय बांधले जातात तसंच माणसाला पायबंद घालणे, त्याच्या कृतीला पायबंद घालणे हा शब्द आला आहे. तर हा शब्द पायबंद घालणे घोड्यापासून आलेला आहे.